ACB कडून बाळासाहेब ठाकरेंच्या आसनाची किंमत फक्त दहा हजार, राजन साळवींची संतप्त प्रतिक्रिया. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी हे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या चौकशीच्या फेऱ्यात आहेत. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्या चौकशी केली जाते. जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये एसीबीने राजन साळवी यांच्या निवासस्थानी छापा मारला होता. या छापेमारीमध्ये एसीबीने राजन साळवी यांच्या घरात झाडाझडती घेतली. यावेळी घरातील संपत्तीची मोजदाद केली. यावरून राजन साळवी यांनी भावनिक पोस्ट केलेली आहे. अँटी करप्शनकडून माझा निष्ठेचा मोल दुर्दैवी असल्याचं राजन साळवी यांनी म्हटलंय. दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांची आठवण म्हणून खुर्ची माझ्याकडे होती, त्यावर त्यांचा फोटोही होता. एसीबीने त्या खुर्चीची किंमत ठरवली, हे दुर्दैवी असल्याचं राजन साळवी यांनी पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी यांनी तीन फोटो पोस्ट केले. अँटी करप्शनने केलेल्या वस्तूंची यादी आणि त्यांच्या किमतीची यादीच साळवी यांनी सोशल मीडियावर जाहीर केली. राजन साळवी यांनी अँटी करप्शन वस्तूंच्या यादीमध्ये आपल्याला वंदनीय असलेल्या शिवसेना प्रमुख बाळासाहेबांच्या आसनाचीही दुर्दैवीरित्या किंमत केलेली आहे असं सांगत अँटी करप्शनच्या कारवाईवरून सरकारवर निशाणा साधलाय. एसीबीने बाळासाहेब ठाकरेंची खुर्ची आणि फोटो फ्रेमची किंमत दहा हजार ठरवल्याचं कागदपत्रामध्ये दिसतंय.
अँटी करप्शन ब्युरोच्या माध्यमातून माझ्या मालमत्तेची चौकशी दुर्दैवाने सुरू केलेली आहे. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा मी निष्ठावंत सैनिक आहे, म्हणून ही दुर्दैवाची घटना माझ्या आयुष्यामध्ये घडलेली आहे. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी ही शिवसेना जन्माला घातली, वाढवली, मोठी केली. ज्या वेळेला मुंबई दादर या ठिकाणी जुनं शिवसेना भवन होतं, त्या त्यांच्या उमेदीच्या काळामध्ये शिवसेना भवनमध्ये बसून शिवसेनेची घौडदौड मोठ्या प्रमाणावरती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केल्याची आठवण आपल्याला असेल. त्याचं रूपांतर महाराष्ट्राच्या शिवशाहीमध्ये झालं, हा पूर्वेतच तुम्हा सर्वांना माहिती आहे. या पार्श्वभूमीवरती रत्नागिरी शहरातला एक सामान्य शिवसैनिक शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने एक नगरसेवक झाला, नगराध्यक्ष झाला, शिवसेनेचा जिल्हा प्रमुख झाला, आज एकदा ना दोनदा ना तीनदा आमदार होत झाला आणि उपनेता झाला. हे संपूर्ण राजकीय भवितव्य मला ह्या शिवसेनाच्या शब्दामुळे मिळाल्याची जाणीव या ठिकाणी आहे. दोन वर्षापूर्वी घडलेल्या ह्या राजकीय घटनेच्या माध्यमातून अँटी करप्शन ब्युरोच्या माध्यमातून माझ्या मालमत्तेची चौकशीची सुरुवात झाली. एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चारदा नाही, सहा वेळा मी तिथं अलिबागला जाऊन माझी चौकशीची पूर्ण केली. पण दुर्दैवाने त्यावेळेला माझ्या निवासस्थानी, माझ्या हॉटेलवरती, माझ्या व्यवसायावरती अँटी करप्शन ब्युरोची मंडळी चौकशी येऊन केली आणि ती दुर्दैवाची घटना माझ्या घडली. पण माझ्या आयुष्यामध्ये ही घटना घडली त्याचं मला दुःख नाही आहे, मला खंत नाही आहे. परंतु त्यातली एक दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की मी स्वतः शिवसेना पक्ष म्हणून उद्धव ठाकरे साहेबांकडनं शिवसेना भवनामध्ये बसून त्या काळामध्ये बाळासाहेबांनी संपूर्ण महाराष्ट्राची शिवसेना वाढवली होती. या सिंहासनामध्ये बसून त्या ठिकाणी हा कारभार केला होता. त्या सिंहासनामध्ये बसून त्या ठिकाणी सर्वसामान्य शिवसैनिकाला मोठ्या मोठ्या पदावरती म्हणजे आमदार झाले, खासदार झाले, विधानसभेचे, लोकसभेचे अध्यक्ष झाले आणि मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, त्यांना आदेश त्या खुर्चीतून दिले होते. त्या सिंहासनाची सुद्धा त्यांनी मोजमाप केली. दुर्दैवाची गोष्ट आहे. मी स्वतः जुन्या शिवसेना भवनामधून तर जे सिंहासन मी शिवसेनेकडून स्वतः मागून घेतलं होतं, ह्या शिवसेनेच्या माध्यमातून कारभार चालवलेल्या ह्या सिंहासनाच्या माध्यमातून मी त्याची पूजा करेन, त्याची सेवा करेन अशा तऱ्हेचं अभिवचन दिलं होतं. आणि ते सिंहासन मी स्वतः शिवसेना भवनकडनं माझ्या निवासस्थानी आणलं. गेले चार वर्ष ते माझ्या निवासस्थानामध्ये एका चांगल्या जागेवरती मी प्रस्थापित केलेलं आहे. त्या सिंहासनामधून माझ्या छोट्या मुलाने अथर्वने एक सुंदर असं बाळासाहेबांचं चित्र रेखाटलं आहे. ते चित्र रेखाटलेलं सुद्धा त्या खुर्चीमध्ये ठेवलेलं आहे. आणि त्या सिंहासनाची आणि त्या पूजा फोटोची पूजा मी स्वतः करतो, माझी पत्नी करते, माझा परिवार करतो आणि त्या सिंहासनापुढे आम्ही नतमस्तक होतो. हा आमचा इतिहास आहे. ज्यावेळेला अँटी करप्शन ब्युरोचे अधिकारी माझ्या घरावरती चौकशी करता आले त्यावेळेला त्यांनी सर्व असलेल्या मालमत्तेची मोजमाप केलं. दुर्दैवाची हीच गोष्ट आहे की माझ्या मनाला लागणारी तीच गोष्ट आहे त्या ठिकाणी की शिवसेना प्रमुखांनी संपूर्ण शिवसेनेचा पसारा आणि समोर राजकारभार केला, त्या सिंहासनातून आदेश दिले, सर्वसामान्य माणसाला मोठ्या पदावरती बसलं, त्या असलेल्या सिंहासनाची आणि त्या असलेल्या त्यांच्या प्रतिमेची किंमत केली, ज्याचं मूल्य होऊ शकत नाही, जे अनमोल गोष्ट आहे माझ्या आयुष्यातली, तुमच्या सर्वांच्या आयुष्यातली, ती सिंहासनाची किंमत ह्या अँटी करप्शन ब्युरोच्या अधिकाऱ्यांनी दहा हजार रुपये फक्त केली. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि म्हणून आज जे राज्यकर्ते आहेत, आज सत्ता चालवतात, देशामध्ये राज्यामध्ये अभिमानाने जगतात, त्या सर्व राज्यकर्त्यांना सुद्धा शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेने मोठं केलेलं आहे. आणि त्याच राज्यकर्त्यांनी आज त्या बाळासाहेबांच्या सिंहासनाची आणि त्या प्रतिमेची त्या ठिकाणी किंमत केली फक्त दहा हजार रुपये, जे अनमोल आहे.
ते त्यांनी आज मोलामध्ये दाखवले, किमतीमध्ये दाखवलेलं आहे. ही दुःखाची गोष्ट आहे. म्हणून माझ्या आयुष्यातला सर्वात, उद्या मला अटक केली, मला जेलला गेलो, कुठं गेलो, उद्या मेलो तरी बेहत्तर, परंतु माझ्या असलेल्या दैवताचं, माझ्या असलेल्या सिंहासनाचं, माझ्या असलेल्या शिवसेना प्रमुखांच्या प्रतिमेचं जे मूल्य केलेलं आहे ह्याला कधी जनता माफ करणार नाही. भविष्यातल्या कालखंडामध्ये ही जनता ह्या राज्यकर्त्यांना जागा त्यांची नक्की दाखवेल हा मला विश्वास आहे. माझ्या पत्नीने, माझ्या मुलाने त्यांची सेवा केलेली आहे, त्यांच्यावरच गुन्हा दाखल केलेला आहे. ही दुर्दैवाची बाब आहे आणि भविष्यातल्या कालखंडामध्ये नियती त्यांना सोडणार नाही. आज या ठिकाणी माझं स्वतःचं मत आहे. आज खरोखर मला दुःख आणि भावना अनावर झालेल्या आहेत आणि म्हणून मी स्वतः, माझं कुटुंब ह्या वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या दैवताच्या चरणाशी आहे असं सांगतो. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.